नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कर्जत तालुक्यातील दिघी येथे संत सद्गुरू बाळुमामा कळस पूजा मोठ्या उत्साहात संपन्न. कर्जत तालुक्यातील दिघी संत सद्गुरू बाळुमामा दुग्धाभिषेक घालून महापूजा करण्यात आली व गावातील नागरिकांनी जेसीबीने भंडारा उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत व लेझिम खेळत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली व मामांची महाआरती करण्यात आली आणि भाविक भक्तांनी महाप्रसादाचा आनंद घेत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली होती. राष्ट्रीय लोकराज्य न्यूजसाठी कर्जत प्रतिनिधी अमृत कारंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.